हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे ना दोन ब्लाउज परत एक साथमध्ये कटिंग करायला घेतले. चार ब्लाउज कटिंग करा चार ब्लाउज मला स्टिचिंग करायला आले होते. चार ब्लाउज मला स्टिचिंग करायला आले होते हे. तर दोन मी तुम्हाला याच्या पहिले व्हिडिओ टाकलेला आहे दोन ब्लाउजांचा, आणि परत हे दोन ब्लाउज बघा त्याच मापाचे आहे, बघू शकता. साडेआठचं माप आलेलं आहे छातीचं. आणि बघा मी शोल्डर घेते इकडे साडेपाच घेते, मुंडा सहा घेते हे, आणि हे ना साडेआठ घेते फिटिंग छातीची, दोन इंच एक्स्ट्रा घेतलं. आणि लांबीला आहे ना साडे चौदा घेते, इकडनं पण लांबीला साडे चौदाच घ्यायचं आहे. आणि हे शोल्डर साडेपाच घेतलं, मुंडा सहा घेतला आहे. आणि मागचा गळा आहे ना साडेतीन आहे, तर मी चार घेते. हे चार घेतलंय. आणि हे दोन इंचचा वरून बी दोन इंच घेतला इथून बी. आणि कमरेची फिटिंग घेते आठ. आणि दीड इंच एक्स्ट्रा घेतलंय. असं काही व्यवस्थित मी पूर्ण मागचा भाग पाठचा तो व्यवस्थित तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी आहे ना पॅटर्न करून ठेवलेलं आहे. पहिले मी पहिले पहिले बी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी पॅटर्न करून ठेवलं आहे असं. आणि हे ना आठच्या घडीचं पॅटर्न आहे, तर चालतं साडेआठला बी चालतं, आठला बी चालतं. थोडंफार अर्धा इंच इकडे तिकडे होतं तर काही होत नाही त्याचं, छान बसते कटोरी. बघा मी असं काही ड्रॉ करून घेतलेलं आहे. आणि इकडे एक पट्टीसाठी बी मी हे करून घेते, माप घेऊन घेते. हे साडेचार घेतलं, एक इंच वाढून घेतलं इकडे पण. आणि इकडनं आहे ना साडेतीन घेतलेलं आहे. अडीचच घ्यायचं होतं इकडे आणि इकडे साडेतीन, पण एक इंच वाढवलं मी, जेणेकरून काही टायमाला याच्यामधून कपडा नाही वाचत आपल्या पट्ट्या लावायला, तर मग त्याच्या अंगाची पण पट्टी वाढू शकतो आपण. आता काही पाठचा भाग बघा मी कट करून घेते. दोन ब्लाउज एक साथमध्ये कट करते, बघू शकता तुम्ही.
आता गळा काट कट करून घेऊ. मागचा गळा आहे या गोल आहे. एक पट्टी कट करून घेते इथं. आणि हे ना आता कटोरी कट करून घेऊ. सिंपल अशी ब्लाऊज कटिंग आहे, बघू शकता तुम्ही. आणि एकदम म्हणजे सात आठ मिनिटामध्ये म्हणा का पाच मिनिटामध्ये कट ब्लाऊज कटिंग करू शकतो आपण. आणि हे ना अस्तर आहे, मेन ब्लाऊज पीस ठेवून मी वरून अस्तर ब्लाऊज कटिंग वेगळं कट करते, ते शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकते, कारण व्हिडिओ याचा खूपच मोठा होऊन जातो म्हणून हे दोन अस्तर घेतले मी, ते पण तुम्हाला दाखवते मी कोणत्या याचं हे साडी ब्लाऊज पीस साडीचं आहे ते असं. बघा आता कटोरी सर्व काही कट करून घेतलेलं आहे. आणि ना आता स्लीव कट करायची आहे, बघू शकता तुम्ही. थोडा खालीवर कपडा होता तो व्यवस्थित केला. आणि स्लीव मी तुम्हाला परत एकदा मापून दाखवते कितीची असं. बघा आठची आली तर मी इकडे ना नऊ घेते आणि इकडनं पण नऊच घ्यायची आणि साडेतीनवरती टिक करते, साडेतीनवरती. बघा तुम्हाला एक खाकीचा भाग पण मोजून दाखवते मी कितीवरती फिटिंग करू शकतो आपण. मला एका ताईने कमेंट केली होती की बाईची फिटिंग कशी करता माप घेऊन सण, तर बघा याची फिटिंग आली पावणे सात आलेली आहे. तर बघा इकडनं मी पावणे सातवरती तुम्हाला माप घेऊन दाखवते आणि तिथं टिक करायची आहे. हे बघा हे पावणे सात आहे, इथं आपली मेन शिलाई येईल फिटिंगची. आणि हे बाईची पण फिटिंग तुम्हाला दाखवते मी किती आहे असं. साडेचार आली बाईची फिटिंग, मी दीड इंच एक्स्ट्रा घेते मी. बघा असं काही हे दीड इंच घेते इथं आणि इथं पण दीड इंच. आणि बघा साडेचारवरती फिटिंग आलेली आहे आणि पावणे सातवरती आहे, पण मी सात घेतलं, थोडं जास्त घेऊन घेतलं कारण कटोकट नको घ्यायला, थोडं जास्त राहिलं चालतं पण कमी पडलं तर जॉईन करायला नाही आवडत.
आणि असं मच्छी कट आहे ना, इथूनच आपल्याला असा राऊंडमध्ये करायचा आहे. हा मी स्टिचिंग करते ना तेव्हा कटिंग करायचं आहे. तर बघा असं काही कटोरी ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. तुम्हाला पूर्ण दोन व्हिडिओ मिळून एक व्हिडिओ केलेला आहे मी, कारण मला पण खूपच स्टिचिंग राहतं, कटिंग पण करायचं राहतं, टाईम नाही राहत एवढा एक एक करायला. मग एका बाईचं जर एक सातमध्ये सर असे ब्लाऊज आले ना तर मी असंच करते. आणि जास्त करून असं आहे ना फोर टक्स एक पट्टी ब्लाऊज नाही करता येत, ते हे कटोरीवर ब्लाऊज राहतं ना हे करता येतं की दोन तीन ब्लाऊज सातमध्ये कटिंग करता येतात. तर बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा, लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, बाय.